बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आतापर्यंत अनेक धक्कादायक बाबी समोर आल्यात. आता तर या प्रकरणामध्ये आरोपींचे जबाब नोंदवण्यात आलेले आहेत. यात आरोपी सुदर्शन घुलेसह इतर दोन आरोपींनी आपलं तोंड उघडलंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला 100 दिवसांहून अधिकचा काळ लोटला गेलाय आणि या प्रकरणामध्ये आतापर्यंत अनेक नाट्यमय घडामोडी घडल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं. या प्रकरणी सध्या CID आणि SITची चौकशी सुरू आहे आणि या चौकशीतून अनेक धक्कादायक बाबी समोर येत आहेत. या हत्येच्या कटामध्ये सहभागी असलेल्या आरोपी विष्णू चाटे, sudarshan ghule, प्रदीप घुले आणि सुधीर सांगळे, महेश केदार, जयराम चाटे, कृष्णा आंधळे यांना अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान आरोपी sudarshan ghule, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी आता तोंड उघडलंय. sudarshan ghule यांना संतोष देशमुखांचं अपहरण करत हत्या केल्याची कबुली दिली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. दरम्यान 29 नोव्हेंबरला विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये आणि नांदूर फाट्यावरती तिरंगा हॉटेलमध्ये बैठक झाल्याचं घुलेनं कबूल केलेलं आहे. त्यामुळे घुलेनं आपल्या कबुली जबाबात नेमकं काय म्हटलेलं आहे त्यावर एक नजर टाकूयात. तर कबुली जबाबामध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे ते आपण पाहतोय. सुदर्शन घुलेच्या जबाबामध्ये काय म्हटलेलं आहे, सूत्रांच्या माहितीनुसार जर आपण पाहिलं, सुदर्शन घुलेच्या जबाबात एक गोष्ट समोर येते, ती म्हणजे आवादा कंपनीकडून मिळणाऱ्या खंडणीत सरपंच संतोष देशमुख अडथळा ठरत होते आणि त्या दिवशी मित्राचा वाढदिवस होता आणि त्याच दिवशी आम्हाला मारहाण करण्यात आली, तसंच अपमानही केला गेला. देशमुखांनी मारहाणीचे व्हिडिओ आणि फोटो शेअर करत आम्हाला चॅलेंज दिलं होतं आणि या गोष्टीचा आम्हाला राग आला होता, त्यामुळे अपहरण करून देशमुख यांची हत्या केली. तर sudarshan ghule याच्या जबाबामध्ये नेमकं काय म्हणण्यात आलेलं आहे त्यावरती तर आपण नजर टाकली तर दुसरीकडे मात्र संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यासाठी वापरण्यात आलेल्या स्कॉर्पिओ कारमध्ये अनेक पुरावे सापडले. या कारचा फॉरेन्सिक अहवाल समोर आला. या अहवालानुसार कारमधून तब्बल 19 पुरावे सापडल्याची माहिती समोर येते आहे. तर फॉरेन्सिक अहवालात नेमकं काय नमूद करण्यात आलेलं आहे ते देखील आपण पाहणार आहोत. तर फॉरेन्सिक रिपोर्टचा अहवाल नेमकं काय सांगतोय, तर फिंगरप्रिंट ब्युरोच्या अहवालानुसार संतोष देशमुख हत्या प्रकरणात काळ्या रंगाची स्कॉर्पिओ कार वापरण्यात आलेली होती. त्यानंतर MH 44 Z 9333 नंबरची स्कॉर्पिओ कार सुदर्शन घुलेची आहे. तर स्कॉर्पिओमध्ये तब्बल 19 पुरावे सापडलेत. कारच्या डाव्या बाजूच्या दरवाजावरील काचेवरती 2 ठसे आढळून आलेले आहेत. आढळलेले फिंगरप्रिंट्स सुधीर सांगळे या आरोपीचे आहेत.
आणि याच महत्त्वाच्या विषयावरती अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत यावेळेला मराठा नेते खुद्द मनोज जरांगे जोडले गेलेले आहेत. मनोज जरांगेजी, आपलं स्वागत या चर्चासत्रामध्ये. मात्र एका बाजूला कुठेतरी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये संतोष देशमुख आणि कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याचे प्रयत्न सुरू आहेत, तर दुसरीकडे या केसमध्ये आता काही पुरावे समोर आल्याचं पाहायला मिळत आहे, जसं की स्कॉर्पिओ असेल किंवा सुदर्शन घुलेंना दिलेला आपला स्वतःचा जबाब असेल. या जबाबामध्ये एक गोष्ट स्पष्ट होताना दिसते की काय घडलं हे सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, मात्र मुख्य आरोपी कुठेतरी बाजूला सारला जाऊ शकतो अशी जी एका बाजूला शंका उपस्थित होताना दिसतीये, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं मनोज जरांगे पाटील?
नाही, आता आता सुटणार नाही. याच्यामध्ये कोणी सुटण्याचं काही कारण असण्याचं काही कारण नाही. कारण मुख्य आरोपी जे आरोपी आहेत खून करणारे, त्यांनी आता सांगितलंय की आम्ही खून केलाय, अपहरण पण आम्हीच केलं. आणि आता सत्य शेवटी काय असतं माहिती आहे का, नियतीला सत्य झाकत नाही, नियतीला हे पाप नियती झाकू देत नाही. शेवटी बोलायलाच लावलं, शेवटी बोलायलाच नियतीने लावलं आणि की खून आम्ही केला म्हणून. आता यांना सगळ्यांना फाशी होणार, कारण हे कोणाचे आरोपी आहेत, काय आहेत, हे कोणासाठी काम करत होते, खंडणी कोणासाठी गोळा करत होते, या सगळ्या गोष्टी जे लपून ठेवत होते, परंतु आता त्या माहीत झाल्या. आता dhananjay munde याच्यातला मुख्य आरोपी आहे आणि तो होणार पण आहे आणि तो सरकारनं करणं आवश्यक आहे, हे आवश्यक आहे आणि ते करतीच.
यामध्ये असलेले आरोपी आणि आता त्यांनी जबाब द्यायला सुरुवात केल्यानंतर सत्यकथन होताना दिसेल का, आणि सत्यकथन केल्यानंतर मात्र जे खरोखर दोषी आहे त्यांच्यापर्यंत पोहोचणं शक्य होईल?
हो, आता तर काय, हे खंडणी त्याच्यासाठी गोळा केली जायची त्या धनंजय मुंडेसाठी, कारण तो एक नंबरचा आरोपी, त्यासाठीच तो काम करायचा.
हम्म हम्म
परंतु त्यांनी खूप आता काय म्हणूयात त्याला आपण की खोटारडेपणा अंगी घेतला होता की आम्ही त्याच्यामध्ये नाही आहेत, आम्ही अमुक करत नाहीत, आम्ही तमुक करणार नाही, आम्ही खून करणार नाहीत, आमच्या लोकांनी केला नाही, कुठं रास्ता रोको कर, कुठं आंदोलन कर, हे जे प्रकार त्यांनी केले होते की कुठंतरी जातीच्या आडवी लपून पळ काढण्याचा प्रयत्न होता.
हम्म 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 हम्म
परंतु नियतीला देवापेक्षा मात नाहीये कोणाला.
हम्म
शेवटी त्यांनी कबुली दिली. याचा अर्थ हे 6-7 जण तर गेले कामातून, आता ते 8-9 जण कोण आहेत हे तर कामातूनच गेले. आता यांना फाशीच होणार, 100% फाशी होणार.
हम्म
dhananjay munde सुद्धा सुट्टी नाही याच्यातून, कारण त्यांनी हे पाळले होते स्वतःच्या जातीपेक्षा, समाजापेक्षा, या जनतेपेक्षा त्याला हे गुंड महत्वाचे होते आणि त्याने ते पोचले.
हम्म हम्म
आज वाईट वेळ आणून ठेवली त्यांनी.
हम्म
आता तर त्या एक नंबरच्या आरोपीने ते सरमाड्या का कोणी त्याने तर सरळ सरळ सांगायला पाहिजे धनंजय मुंडेसाठी केलेलं आहे, मी ही पैसा जमा करून त्याला देत होतो हे सांगितलं पाहिजे.
हम्म
त्याच्या कुटुंबाने सुद्धा सांगितलं पाहिजे, विशेष करून त्याच्या कुटुंबानेही सांगितलं पाहिजे की यांनी हे पाप जे केलंय, पैसा गोळा केला, खुन केले, जमिनी हडपल्या, जे जे गुंडगिरी केल्या त्या धनंजय मुंडेसाठी मी केलेल्या आहेत.
हम्म
त्यांनी प्रामाणिकपणाने त्याच्या कुटुंबाने सुद्धा सांगायला पाहिजे.
हम्म
पापात त्यांनी मरू नये. त्यांनी सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे, माननीय न्यायालयापुढे सांगणं गरजेचं आहे आणि त्यांनी सांगितलं पाहिजे. नाही सांगितलं तर सुट्टी नाही, इथं सुट्टी आता होणार नाही.
हम्म
ज्यांनी क्रूर हत्या घडून आणली संतोष भाईची, त्याला सुटके नाही.
थेट मी करुणाजी आपल्याकडे येतो. मगाशी तांत्रिक अडचणीमुळे आपल्याला थांबावं लागलेलं होतं त्या ठिकाणी. मात्र पहिला जबाब ज्यावेळेला समोर येतो त्यावेळेला इतरही आरोपी आणि सह आरोपी हे खरोखर त्या ठिकाणी त्यांचे आरोप सिद्ध होताना दिसून येताना दिसतील. काय नेमकं हत्येमागचं कारण आहे हे उलगडल्यानंतर मात्र केस आता अंतिम टप्प्यात आहे असं आपण समजायचं का? करुणाजी.
अंतिम टप्प्यात आहे ते तो सगळे पुरावे अगोदर पण आलेले आहे, तरी पण आतापर्यंत लोकांना शिक्षा झालेली नाहीये. बहुतेक 100% असं वाटते की 100% हे लोकांना सुटणार नाही आणि सरकार समोरही खूप मोठा एक टास्क आहे. मी असं म्हणेल की एक खूप मोठा टास्क आहे की आज हे पूर्ण महाराष्ट्र बघतोय की जे इतकी निर्घृणपणे हत्या झालेली आहे आणि हे जे सगळे लोक होते एक मंत्रीचे लोक होते आणि आज हे लोकांना जरी सजा भेटली तो जे येणारी नवीन पिढी आहे, जे मोठे मोठे मंत्री लोक गुंड प्रवृत्तीचे लोकांना मोठा करताय तसे लोकांना एक उदाहरण होतील हे जे आहे असं मी म्हणेल की. आणि याच्यामध्ये 100% हे लोकांना आता हे सजा होणार आहे, 100% होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये खूप मोठा हे एक निर्माण होणार आहे. मला असं वाटते की एक खूप मोठा जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे, खूप मोठी मोठी गँग बनवून ठेवलेली आहे आज नेता मंत्री लोकांनी आणि जरी हे लोकांना फाशीची सजा भेटली तो 100%. आणि आता तुम्ही बघू शकता की जे PSI Kasbe त्यांचा व्हिडिओ आलेला आहे आणि सगळे नेता मंत्रीची पोल उघड त्यांनी सुरू केलेली आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की सगळे नेता मंत्री इन्क्लुडिंग CM साहेब सगळ्यांचं नाव घेऊन तो पोलीस लोकांचा कसं गैरवापर होत आहे हे सगळं मी पण स्वतः जेलमध्ये राहून, येरवडा जेल किंवा बीड जेल हे सगळीकडे मी स्वतः बघितलेलं आहे. आणि त्याच्यासाठी आणि आज एक मंत्रीचे पदाचे जोरावर कसा गैरवापर करताय हे युवा जे पिढी आहे. आणि तुम्ही बघू शकता हे जितके लोक आहे, जितके आरोपी आहे याच्यामध्ये हे खूप युवा आहे आणि असे एक मंत्रीचे पदाचे जोरावर आणि ऐसे गुंड प्रवृत्ती के युवक लोकांना गुंड प्रवृत्ती में प्रवृत्त करण्याचे काम हे मोठे राजकारणी लोक करत आहेत.
बरोबर आहे करुणाजी, तुम्ही जसं म्हणताय की पोलिसांचा गैरवापर केला जातो, त्यांच्यावरती प्रेशर टाकण्यात येतं आणि मग केसला कलाटणी मिळताना दिसते असं आपण म्हणताय. धनंजय देशमुख यांना मला प्रश्न विचारायचा आहे. धनंजयजी, पहिल्याच सुनावणीमध्ये नेमकं काय झालं, त्यानंतर उज्ज्वल निकम यांच्याशी आपला झालेला संवादही अवघ्या देशानं पाहिलेला होता. मात्र आत्ता ज्या टप्प्यावरती ही केस येऊन ठेपलेली आहे, ज्या प्रकारचा कबुली जबाब देण्यात आलेला आहे, त्यामध्ये नेमकं काय काय म्हटलेलं आहे sudarshan घुलेनं? धनंजयजी.
नाही, मी या संदर्भात बोलणं टाळेल, कारण का ज्या गोष्टी वकील साहेबांनी सांगितलेल्या आहेत त्याच्यावर मी बोलणार नाही. आणि आता हे सगळं प्रकरण न्यायप्रविष्ट झालेलं आहे आणि न्यायप्रविष्ट प्रकरणामध्ये जे सरकारी वकील साहेब आहेत, निकम साहेब, त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या देखील आहेत.
बरं. हां.
म्हणून मी त्यावर काही न बोलता एवढंच बोलेल की हा जो झालेला प्रकार आहे हा इतका निंदनीय आहे, अमानवीय आहे आणि इतक्या चुकीच्या पद्धतीने हे सगळं केलेलं आहे की एखाद्या असुराला सुद्धा, सैतानाला सुद्धा लाजवेल.
हां.
आता जे फोटो दिसत आहेत ते बघण्याची माझी 1% मानसिकता नाहीये आणि मला खूप त्रास होतो त्या गोष्टीचा.
बरोबर आहे.
आणि मी हेच मागणं मागतोय की यांना लवकरात लवकर फाशी कशी होईल आणि ह्यांना फाशीच झाली पाहिजे. या क्रूरकर्मी लोकांना जे आता समर्थन करतायत, जे समर्थन देत आहेत, त्यांनी त्यांच्या मुलाबाळांना समोर घ्यावं. मुलाबाळांना समोर घेऊन त्या मुलांबाळांच्या आपण दूर गेल्यावर ह्यांचं काय होईल असं एकदा तरी प्रश्न विचारावा स्वतःला आणि मग त्या क्रूरकर्मी लोकांविषयी सहानुभूती ठेवायची का, समर्थन द्यायचं का हे ठरवावं. आणि जे लोक ह्या चुकीच्या कामाला समर्थन देत आहेत त्यांना नियती सोडणार नाही, हे मी याच्या आधी देखील म्हणलेलो आहे. तर तुम्ही जो विचारलेला प्रश्न आहे त्यावर वकील साहेबांनी स्पष्ट भूमिका काय आहे आणि त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे.
बरोबर आहे धनंजयजी, मात्र ज्या प्रकारचे पुरावे आता समोर आलेले आहेत ते तर अवघ्या महाराष्ट्रानं पाहून झालेले आहेत. हे पुरावे समोर आल्यानंतर आणि या संदर्भातलं कारण स्पष्ट झाल्यानंतर आता न्यायापासून आपण किती लांब आहोत, कधीपर्यंत न्याय आपल्याला मिळू शकतोय असं वाटतं?
हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची आम्ही अगोदर मागणी केलेली आहे आणि आता पण मागणी आहे. लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे सगळं चालू आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळेल अशी आमची अपेक्षा आहे. त्यावर सगळ्यांनी गांभीर्याने विचार करून हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून या सगळ्या आरोपींना फाशी द्यावी आणि हे सगळं लवकरात लवकर व्हावं अशी माझी विनंती आहे.
बरोबर आहे, आपण विनंती करताना दिसत आहेत आणि माननीय न्यायालय या संदर्भातला विचार करून आता काय निर्णय घेतं यावरती आपल्या सगळ्यांचं लक्ष असेल. मात्र पहिल्या दिवसापासून या केसचा आपण सगळेजण मिळून पाठपुरावा करतोय, ते एवढंच की देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी. धन्यवाद धनंजय देशमुखजी आणि धन्यवाद करुणा मुंडेजी, धन्यवाद मनोज जरांगे पाटील, आपण आमच्यासोबत जोडला गेलात आणि या संदर्भातही चर्चा केली त्यासाठी. आजच्या न्यूज प्लॅनेटमध्ये वेळ झालेली इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका lokshahi marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.